मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, नवे सरकार स्थापन होताच कर्मचाऱ्यांसाठी खूशखबर, ही मोठी घोषणा. नेमकी कोणती मोठी घोषणा सरकारने केली आहे ते जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, मतदानादरम्यान डी ए वाढल्याची माहिती मिळाल्यावर चेहऱ्यावर हसू उमटले. सामान्यतः लोकसभा निवडणुकीदरम्यान कोणत्याही राज्यात महागाई भत्त्यात वाढ होत नाही. अशा परिस्थितीत निवडणूक आयोगाची विशेष परवानगी घ्यावी लागते. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी वित्त विभागाने सरकारी कर्मचाऱ्यांच्या डीएमध्ये वाढ जाहीर केली होती. अर्थ मंत्रालयाने मंगळवारी महागाई भत्त्यात वाढ जाहीर केली. त्यात स्पष्टपणे नमूद केले आहे की वाढीव डीए एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू होईल. योगायोगाने निवडणूक सुरू होण्यापूर्वी केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या डीएमध्ये या वर्षाच्या सुरुवातीला पन्नास टक्क्यांनी वाढ करण्यात आली होती. जम्मू काश्मीरमधील सरकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. जम्मू काश्मीरमध्ये काम करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या डीएमध्ये चार टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. यामुळे त्यांचा डीए हा पन्नास टक्के झालेला आहे. वित्त मंत्रालयाच्या मार्गदर्शक तत्वानुसार त्यांचा वाढीव डीए जानेवारीपासून लागू होईल. सातव्या वेतन आयोगांतर्गत डीए वाढवण्याच्या सरकारच्या सूचनेवरून वाढलेला डीए मे महिन्याच्या पगारासह थेट सरकारी कर्मचाऱ्यांच्या खात्यात येणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यांना जानेवारी ते एप्रिलपर्यंतचा महागाई भत्ता आणि मे महिन्याची थकबाकीही मिळेल. मात्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शून्यावर येईल की नाही हे अद्याप स्पष्ट झाले नाही. जुलैमध्ये अंतिम आकडेवारी आल्यावर धुके काही प्रमाणात दूर होतील असा अंदाज आहे आणि त्यानंतर डीए वाढ मंजूर आहे की नाही हे स्पष्ट होईल. तर मित्रांनो, ही महत्त्वाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.